लेके, अरे जम्मा लेके, अरे छुरा लेके, अरे अमित शाह पे, अरे काठी लेके, अरे बंदूक लेके, अरे तलवार लेके, अरे दाहिने से बोल, अरे बाएं से बोल, अरे आगे से बोल, अरे बोलना पड़ेगा, अरे जम से बोल, अरे ताकत से बोल, अरे डरता क्यों है, अरे पीछे से बोल, अरे बोलना पड़ेगा, अरे जातिवाद पे, अरे पूंजीवाद पे, अरे हुकुमशाही पे, अरे बोलना पड़ेगा, अरे जान से बोल, अरे ताकत से बोल, अरे तुम भी बोलो, अरे तुम भी बोलो, अरे चप्पल लेके, अरे जूता लेके, अरे बूट लेके, अरे तलवार लेके, अरे बोलना पड़ेगा, भी बोलो, अरे बोलना पड़ेगा, अरे जम से बोलो, अरे शाह पे बोलो, अरे मोदी पे बोलो, अरे ये जातिवादी पे बोलो.
बैठो यार. अमित शाह पे, अमित शाह पे.
त्याचं दुर्दैव असं आहे की ज्या तडीपारानं जेलमध्ये राहायला पाहिजे ते आज या देशाचे गृहमंत्री आहेत. आणि मग तडीपार म्हटल्याच्या नंतर त्याच्या बौद्धीची किती कुवत आहे हे यातून लक्षात येतं. असं आहे की संघाचा शंभरी आता भरलेली आहे. 1925ला संघाची स्थापना झाल्याच्या नंतर आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 100 वर्षाच्या पूर्ततेच्या संबंधानं भाजपनं आणि संघाने काही संकल्प केलेले आहेत. म्हणून ही घटना अस्तित्वात आल्यापासून तर गोळवलकर असतील किंवा सावरकर असतील, तेव्हापासून त्यांनी घटनेला हा विरोध केलेला आहे. त्यांना या देशातली घटना मोडीत काढायची, परंतु वरकरणी फक्त बाबासाहेबाचं नाव घेऊन संविधानाबद्दल प्रेम दाखवायचं आहे. त्यांना खऱ्या अर्थाने या देशामध्ये वर्ण वर्चस्ववादी समाजव्यवस्था प्रस्थापित करायची असल्यामुळं ते सातत्यानं बाबासाहेबावरती हमले करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु असं म्हटलं जातं की dead Ambedkar is a more harmful than live Ambedkar. बाबासाहेबांचे जे विचार आहेत, या विचारानं काही काळापर्यंत ते मर्यादित भौगोलिक रेषेत होते. आज सबंध भारत देशामध्ये बाबासाहेबांच्या विचारांचा उद्घोष होतो, जयघोष होतो आणि हाच विचाराचा जयघोष हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेला तडा देत असल्यामुळं BJP आणि संघधार्जिणे लोक सातत्याने बाबासाहेबांची बदनामी करण्याचा हा जो प्रयत्न करत आहेत, त्याला आंबेडकरवादी समूह, आंबेडकरवादी जनता, संविधानप्रेमी जनता कदापिही माफ करणार नाही. आणि त्यांच्या संबंधानं म्हणूनच आज शहानी जे काही वक्तव्य केलं निंदाजनक, त्याचा तीव्र निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये त्याची आम्ही निंदा केलेली आहे आणि तीव्र निषेध नोंदवलेला आहे. सरकार आमची या निमित्ताने एकच मागणी आहे की खरोखर बाबासाहेबाबद्दल अतूट नातं आणि प्रेम आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जेव्हा करतात वारंवार, तर त्यांनी खरोखरच अमित शहाला बडतर्फ करावा आणि अमित शहामध्ये थोडीशी लाज असेल तर त्यांनी स्वतःहून गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, यासाठी आजचे ही निदर्शने आहेत. माझं नाव दिनकर ओंकार.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अरे, बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे, बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे, अमित शहाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
17 दिसंबर को संसद के चर्चा सत्र के वक्त इस देश के तड़ीपार गृह मंत्री अमित शाह जी जो है, इन्होंने डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के बारे में अवमानजनक जो वक्तव्य किया है, उसका सबसे पहले अम्बेडकरी समुदाय की तरफ से हम यहाँ पर निषेध करते हैं. तड़ीपार गृह मंत्री अमित शाह ने ये कहा कि बार बार अम्बेडकर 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 बोलना इस देश के अंदर एक फैशन होती जा रही है. अगर इतनी बार अगर तुम किसी भगवान का नाम लेते हो तो तुम्हें स्वर्ग प्राप्त हो जाएगा. तो ये अंधश्रद्धा फैलाने का काम अमित शाह वहाँ पर कर रहे हैं संसद के अंदर. और इन्होंने ये भूलना नहीं चाहिए, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर कोई फैशन नहीं है, वो हमारी पैशन है. इस देश के अंदर जो पिछड़ा वर्ग है, जिनको उनके हक और अधिकार से वंचित रखने का काम सरकार ने किया है, उनका बुलंद आवाज़ डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर है. और कांग्रेस जो है, तो कांग्रेस भाजपा के लिए कोई ऑब्स्टेकल नहीं है, कोई अड़थड़ा नहीं है. उनकी तकलीफ डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की विचारधारा है. आरएसएस जिस तरीके से यहाँ पे डिवाइड एंड रूल का फॉर्मूला करना चाहती है, जिसे कि वन नेशन वन इलेक्शन का जो अभी उन्होंने जो लेके आए हैं, तो ये हिटलरशाही की तरफ हमारे देश को लेके जाना चाहते हैं. और अगर इन विचारों को अगर कोई तहस नहस कर सकता है तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की विचारधारा है. इसलिए डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के नाम से ये लोग पहले से जलते आए हैं. कांग्रेस तो अभी स्थापन हुई है, इससे पहले जनसंघ था, आरएसएस था, उन्होंने पहले से बाबा साहब के विचारों को विरोध करते आए. लेकिन वो ये भूल रहे हैं कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के विचारों को मानने वाली जो जनता है, हम जैसे जो भीम सैनिक है, वो इनके विचारों का, इनके विचारी जो इंटेंशंस है, इनका हम पुरजोर तरीके से यहाँ पर विरोध करते हैं. अगर अमित शाह को ये ऐसा लगता होगा कि वो कुछ भी बोलेगा और अम्बेडकरी जनता सुनने लेगी, तो उस तड़ीपार को ये कहना है इस माध्यम से कि हम सुनने वाले नहीं. अगर तुमने जल्द से जल्द डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के बारे में जो अवमानजनक वक्तव्य किया है, अगर वो माफ़ी नहीं मांगता है तो उसको डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के अनुयायी है जो उनको सबक सिखाएंगे और इससे भी बड़ा आंदोलन इस maharashtra में खड़ा होगा.
आरएसएस के दलालों को जूते मारो सालों को, आरएसएस के दलालों को जूते मारो सालों को. अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
जय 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 भीम, जय बोला जय भीम, ताकद बोला जय भीम. अमित शहाचं करायचं काय? आरएसएस के दलालों को, बीजेपी के दलालों को बोल दलित, बोल दलित, छुरी लेके, बंदूक लेके, चप्पल लेके, अरे जूता लेके, अरे झाड़ू लेके, अरे बोल मेरे भाई ना, बोल मेरे भाई, अरे बोलना पड़ेगा, अरे जोश से बोल, अरे ताकत से बोल, जय जय जय.
जय भीम.
देशाचे गृहमंत्री जे गुजरातचे एकेकाळचे तडीपार गुंड प्रवृत्तीचा माणूस आणि सध्या असले देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाच्या दिल्ली सरकारचे प्रमुख, मोदी सरकारचे उत्तर दायित्व असलेले, उजव्या हात असलेले, की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी हीन असं वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी सभागृहामध्ये संविधानावर चर्चा करत असताना जे वक्तव्य केलं आणि वक्तव्य करून थांबले नाही, तर तुम्ही आंबेडकर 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 असं काय म्हणता, तुम्ही जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्गात जाल, अशा पद्धतीचं हिनवण्याचं काम केलं. त्याच्यामुळे सर्व समाजामध्ये, सर्व देशामध्ये, सर्व समाजाच्या घटकापर्यंत त्याचा निषेध होत आहे. आम्ही या औरंगाबाद शहरामध्ये, sambhajinagar मध्ये त्यांचा निषेध करत आहोत.
पाठीमागच्या थांबा सांगा.
त्यांच्या कृत्याचा सर्व देश निषेध करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे संविधान निर्माते आहेत. त्यांना या देशाने मानलेलं आहे. देश त्यांना नाकारू शकत नाही. RS वाले हे दलाल बाबासाहेबाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता, फुले शाहू आंबेडकरांची जनता, संविधानावर प्रेम असलेली जनता, संविधान 75 वर्षाचं झालेलं आहे. आजही देशामध्ये संविधानावरती सर्व राज्य चालतात, परंतु RSS वाल्यांना हे संविधान मोडीत काढायचं आहे. त्यांना या ठिकाणी संविधान मोडीत काढून या ठिकाणी त्यांना त्यांचं संविधान लागू करायचं आहे. हे कदापि देशातली जनता सहन करणार नाही. आम्ही या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि राजीनामा या अमित शहानी दिला पाहिजे, मोदीने राजीनामा घेतला पाहिजे, याच्यासाठी आमचे निदर्शने झाले आणि त्यांना आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. माझं नाव गौतम खरात.